नमस्कार मित्रांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पहिल्या फेरीत राज्यात कोणता उमेदवार आघाडीवर, कोणता पिछाडीवर? तुळजापूर मतदारसंघातून भाजपचे राणा जगजितसिंह पाटील आघाडीवर. तुळजापूर मतदारसंघातून भाजपचे राणा जगजितसिंह पाटील आघाडीवर. लातूर ग्रामीण मतदारसंघातून काँग्रेसचे धीरज देशमुख आघाडीवर. लातूर ग्रामीण मतदारसंघातून काँग्रेसचे धीरज देशमुख आघाडीवर. परंडा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत आघाडीवर. परंडा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत आघाडीवर. सिल्लोड मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तार आघाडीवर. सिल्लोड मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तार आघाडीवर. परभणी मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे राहुल पाटील आघाडीवर. परभणी मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे राहुल पाटील आघाडीवर. आष्टी मतदारसंघातून भाजपचे सुरेश धस आघाडीवर. आष्टी मतदारसंघातून भाजपचे सुरेश धस आघाडीवर. घनसांगवी मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेश टोपे आघाडीवर. घनसांगवी मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेश टोपे आघाडीवर. माजलगाव मतदारसंघातून अपक्ष उमेदवार रमेश आडसकर आघाडीवर. माजलगाव मतदारसंघातून अपक्ष उमेदवार रमेश आडसकर आघाडीवर. कळंब धाराशिव मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे कैलास पाटील आघाडीवर. कळंब धाराशिव मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे कैलास पाटील आघाडीवर. बीड मतदारसंघातून अपक्ष उमेदवार अनिल जगताप आघाडीवर. बीड मतदारसंघातून अपक्ष उमेदवार अनिल जगताप आघाडीवर. बदनापूर मतदारसंघातून भाजपचे संतोष दानवे आघाडीवर. बदनापूर मतदारसंघातून भाजपचे संतोष दानवे आघाडीवर. गेवराई मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे बदामराव पंडित आघाडीवर. गेवराई मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे बदामराव पंडित आघाडीवर. पैठण मतदारसंघातून शिंदे गटाचे विलास भुमरे आघाडीवर. पैठण मतदारसंघातून शिंदे गटाचे विलास भुमरे आघाडीवर. बार्शी मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे दिलीप सोपल आघाडीवर. बार्शी मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे दिलीप सोपल आघाडीवर. छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून शिंदे गटाचे संजय सिरसाट आघाडीवर. छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून शिंदे गटाचे संजय सिरसाट आघाडीवर. बारामती मतदारसंघातून अजित पवार आघाडीवर. बारामती मतदारसंघातून अजित पवार आघाडीवर. कोपरी मतदारसंघातून एकनाथ शिंदे आघाडीवर. कोपरी मतदारसंघातून एकनाथ शिंदे आघाडीवर. ठाणे शहर मतदारसंघातून मनसेचे अविनाश जाधव आघाडीवर. ठाणे शहर मतदारसंघातून मनसेचे अविनाश जाधव आघाडीवर. अहमदपूर मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील आघाडीवर. अहमदपूर मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील आघाडीवर. कणकवली मतदारसंघातून भाजपचे नितेश राणे आघाडीवर. कणकवली मतदारसंघातून भाजपचे नितेश राणे आघाडीवर.